गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे कुणाल भाऊन कडे पूजा आणि गणपतीला मी जास्त कोणाकडे गौरी होती तेव्हा मी गौरीला फिरलेली होती, म्हणजे सगळ्यांकडे फिरलेली, म्हणजे जास्त लोकांकडे गेली नव्हती, मोजक्याच जे आहेत ठराविक त्यांच्याचकडे गेलेली. त्याच्यानंतर मी आज ब्लॉग करते कारण गौरीला मी जास्त म्हणजे असं सगळ्यांकडे गेली चालली तर मला परत दुसऱ्या दिवशी माझ्या पायाला स्वेलिंग आलेली होती आणि पाय फार दुखत होते, त्यामुळे मला कुठे कोणाच्या घरी गणपतीला जाता आलं नाही. सो आज आहे कुणाल भाऊन कडे पूजा. पहिल्या दिवशी गेलेली होती, त्याच्यानंतर मी आता पुन्हा चालली आहे असं आहे. तर आज पाहुणे येतील संध्याकाळी आणि काय काय बनवणार आहे आणि कोण कोण येणार आहे ते तुम्हाला मी दाखवेनच. सो चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि गाईज आले आहे घरी. आज मस्तपैकी कंठी घातले बाप्पांना. आणि चला आता काय काय करतोय.
तर हे खूप चुकीचं आहे. एवढ्या लवकर आली की ते खूप चुकीचं आहे.
ए अया नाही, मी कधीची आले गाईज, मी कधीची आले.
एवढ्या लवकर आली तू.
ही अशी आज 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 ही पूजेला बसली बसणार आहे, त्यामुळे एकदम काय बोलणार, आज हिला स्पेशल ट्रीटमेंट देणार आहे आम्ही.
अर्ध जेवण झालंय.
आणि कल्याणी बटाटी कापते, कल्याणी बनवणार आहे.
अशा लंगडते का?
किती माहिती आहे ना.
हे करते मला.
तर
नाचते नुसती
तेच.
कल्याणी करणार आहे साबुदाण्याची खिचडी. आणि गाईज असं काही नाही, मी लवकर आलेली होती दहा वाजताच कल्याणी आणि मी. माझी चहा इथे, त्यात काय आहे माहिती आहे, साबुदाणे आहे, खिचडी कल्याणी करणार आहे. आणि मी इथे मगाशी झाली मेथीची भाजी बनवलेली आहे. आणि कल्याणीची फेवरेट चपाती करणार.
ही बाई येडी आहे. एवढी आजारी आहे तरी आली आहे. गुडघा अशी अशी केस, तरी गुडघा सुजलाय, गुडघा दुखतोय, तरी पण आली आहे तिच्या हिमतीला दाद.
बघा अशा अशा सगळेजण असेच बोलतात. एक तर हिचा नवरा तर मला काय बोलतो माहितीये, तो डब्ल्यू डब्ल्यू एफ मधला काय का तो तो असा चालतो, तो असा त्याचे डोळे असतात.
<laughs> कोणतरी आहे तो अंडरटेकर. हो, अंडरटेकर मध्ये तसे चालते असा तुझा नवरा डेंजर.
कशी चालते.
जाऊ दे आता काय करणार. तर असं चालू आहे. तर ती खिचडी झाल्यावर तुम्हाला कंप्लीट दाखवेन कल्याणीने बनवल्यावर. आणि नंतर मग डायरेक्ट काल आम्ही बिर्याणी बनवलेली कल्याणीने आणि मी, तर काल ब्लॉग नाही केला. आणि जेव्हा खाऊ ना गरम केल्यावर तेव्हा तुम्हाला थोडीशी दाखवेन. <laughs> आणि आता सगळं काम चालू आहे. पूजा जेव्हा चालू होईल तेव्हा तुम्हाला दाखवते. सो चला. आणि आत्ता ह्या मुलीची आंघोळ झाली गाईज. काय बोलायचं, घरात पूजा आहे, आंघोळ करून यायचं. आले आले हातात मोबाईल. हा साडेबाराला आंघोळ केली आहे. हा आत्ता आंघोळ केले, काय बोलू हिला. हा घरात पूजा आहे, थोडंफार मम्मीला हेल्प करायची. काय काकी लोक आहेत ना हेल्पला, गरजच नाही, है की नाही? आर हा काय
जेवण वाढणारच ना आता. जेवण वाढणारच ना नंतर.
ओ संध्याकाळी तुम्ही जेवण वाढणार आहे, ठीक आहे. वेटर वेटर आता तू मुनू, संध्याकाळी मुनू वेटर. <laughs> हा चला मग आता आरती करायची ना. तुझा भाऊ कुठे?
स्कूलला गेला का?
तुला नाही माहिती, आला असेल आता संध्याकाळी येईल. तर गाईज अवतार आता असा आहे, संध्याकाळी मस्तपैकी तयारी बियारी करून येणार आहे. आणि आता साडेबारा वाजलेत, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आरती करायची आहे. मी पण पूजा चालू झाल्यावर थोडीशी पूजेचा तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच. आणि मग घरी जाईन, जरा वेळ आराम करेन, झोपेन आणि डायरेक्ट संध्याकाळी येईन. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सुंदर निर्वाणी रक्षा. कर आहे, लेट उठलाय, घरात पूजा आणि लेट डायरेक्ट थेट खिचडीवर.
लेट नाही, आठ वाजता उठले.
आठ वाजता उठून एक वाजला
माझं
म्हणजे काय, संध्याकाळी जेवण वाढायला घेणार आहेत भाऊ. सगळ्या पाहुण्यांना अटेंड करण्यासाठी आमच्याकडे शिंदे साहेबांचे राईट हँड आलेले आहेत हर्षवर्धन भोईर. तर तुम्हाला संध्याकाळी त्यांची ड्रेसिंग, हार्ड ड्रेसिंग तुम्हाला दिसेल. अगो बाई, हार्ड म्हणजे हार्ड मधली ड्रेसिंग <laughs> ना.
सो चला आता आम्ही जेवून, हा आम्ही पण हो अरे हो बाबा आम्ही जाणार आहे घरी, तुला नाही त्रास देणार आहे.
जरा जरा तुम्ही पण जरा आराम करून घ्या. संध्याकाळी जेवण संध्याकाळी जेवण वाढत आहे.
<laughs> नाही आम्ही आता जाऊ जेवून बिवून, आहे की नाही. आता आरती झाले, नैवेद्य दाखवलेला आहे आणि जेवून बिवून नंतर अजून भटजी भटजींचा पत्ता नाही, सो भटजी येण्याची मी वाट बघते. भटजी आल्यानंतर घरी जाणार, मस्त की आराम करणार, कारण सारखं वर खाली करायला होत नाहीये म्हणून. तर चला नंतर तुम्हाला भेटते भटजी आल्यावर. काहीच बिर्याणी काल बनवलेली, माझा अर्ध जेवण झालं, मला आठवलं ब्लॉग घ्यायचा आहे, माझं होत आलंय.
समर्पयामि. श्री महागणपतये नमः. तुम्ही वहिनी हळद कुंकू व्हायचं. रिद्धी सिद्धिभ्यां नमः. हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. श्री महागणपतये नमः. रिद्धी सिद्धिभ्यां नमः. पुष्पार्थे ऋतुकालोद्भव सुगंधी पुष्पं समर्पयामि. श्री महागणपतये नमः. पूजार्थे ऋतुकाल पुष्पं दुर्वायुग्म उमापुत्रं बिल्वदलपत्रं समर्पयामि.
वाजले आहेत सव्वा सहा आणि मी रेडी झालेली आहे. ड्रेस घातलाय दुपट्ट्याचा, कारण साडीवर चालता येणार नाही. बिड्या पर पाया बियात आल्या तर उगाच पडा बिडायचे, अजून डबल टिबलचं काम होईल, सो त्यामुळे ड्रेस घातलेला आहे. आणि दुपारी आलेली, जेवली तिथे आणि परत खाली उतरले. मुलाला बोलले चल मला खाली उतरव. खाली उतरले आणि घरी आली आणि जरा वेळ झोपलेली. आता सव्वा सहा साडेपाचला उठली, तयारी केली आणि आता जाणार आहे. काही गणपतींना पाया पडायला गेलो नाही, मग एकदम खास खास आहे त्यांच्याकडे, तर तिथे पाया पडायला जाईल आणि मग नंतर वरती भेटेल. तर थोडासा उशीर होईल मला वरती जाण्यासाठी कुणाल भाऊंकडे, तर नंतर भेटते. चला
त्यांच्या बाबांचं
गाईज आम्ही निघालोय. धैर्या मका कापतोय, धैर्याच्या मैत्रिणी बघा. नाव बोल.
Hi guys.
Hi guys, नाव सांग.
माझं नाव रुही भरत माझं रुही रुही भरत पाटील.
चॅनल आहे थ्री हंड्रेड सबस्क्रायबर.
हो रुही भरत पाटील.
निहाली देवेंद्र पाटील.
हा काय तुझं चॅनल आहे,
हा, हिचं पण आहे.
काय करता तिथं?
मी एडिटिंगचे व्हिडिओज टाकते, ही असे व्लॉग्स आणि शॉर्ट्स टाकते.
हा कुठले व्लॉग्स टाकतेस?
व्लॉग्स जसे तुम्ही बनवता तसे.
हा अरे वा वा वा, मस्त मस्त. चला ह्याच्यासोबत जात आहे,
हा, इथून जाऊ.
चलो आम्ही जातो, चलो बाय बाय. आणि काय झालो आहोत आता हिनलमध्ये मिठाई घ्यायला, म्हणजे प्रसादासाठी. आणि ही घेतले चमचम.
आली आहे तनिष्का, पाया पडते, पूजेला आले.
तनिष्का नाही, तनिष्का.
तर ओ हो असो, ओके ओके. तर आता मी पाया पडून घेते.
मामी तिथं आहे ना पूजेला.
हे प्रवीण, तुला चपात्या देऊ का बरोबर? नाही, तो भाजी मागितली त्यांनी, तो आता खाणार नाही चपाती बनवली.
हे बघा हावरट सगळे मुनुडा. जिमी तू पाय पडला? पाय पड. बस येडा.
मम्मी आले, ब्युटिफुल लेडी. आणि इथे आमचे यंगस्टर, माय यंगस्टर डॅड आलेले आहेत. My dad, my beautiful dad. माझा भाऊ कुठे गेला? हा बघा, हा चिकना चिकना लहान मुलगा. ए लहान मुलगी आहे इथे बघ, हाय कर.
तुझ्या फक्त फॅमिलीचा व्हिडिओ काढायला सांगितला नाहीये, जेवण जे जेवतात त्याच्यासाठी काढायचं आहे. वरती जा आणि जेवणाचा व्हिडिओ घे. आणि हा ए थांब. आणि गाईस स्वप्नाली मस्त रेडी झाले. कल्याणी बघा, कल्याणी अशी आहे आणि मी ड्रेस घातलाय त्यामुळे जाऊ दे. कल्याणीचा साडी पण छान आहे.
नाही नाही, तरी पण एकदम ब्युटिफुल दिसतंय.
आमच्या ताई आणि मोनिका वहिनीने कमळ केलाय, कमळ असं.
कोणाला ऑर्डर हवी असेल तर मोनिका भोईरला पाठवा.
आणि ताई
आम्हाला माहितच नाही, म्हटलं मी आलो होतो ना बघायला.
तुम्ही आले नाही ताई, तुम्ही पण नाही आले. दात पाय तर चांगले होते ना तुमचे दात?
इथे आमची काकी बसलेले आहेत जेवायला. परीला जेवण भरवत आहेत. परीचे नो रिॲक्शन फेस.
मित्रांचा बघतीये काहीतरी.
काकी हाय तरी बोला. काकींचा हाय.
मी अजून सुरुवात
जेवायला बोलवतात.
जेवायला
काय नाही जेवण.
पाहिजे का काय?
एक नंबर.
श्रद्धा काकीची डिमांड, आम्ही काय बोलू नाही शकत.
गाईज, कृष्णने मस्तपैकी नऊवारी घातली आहे. बाबा बघ काष्टा बघा मागे.
दाखव तुझा फोटो काढते काकी.
मी फोटो काढणार.
मस्त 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 फोटो काढते.
काय तिला भूक लागली का?
नाही, ती लोक आहेत ना बरीच, त्याच्यामुळे थोडीशी.
आणि गाईज बघा कृष्णूच बघा, मस्त नऊवारी छान छान घातली आहे.
काकीकडे बघा.
कृष्णा बघाय, अशी अशी करते.
काकी, ते आपण जाऊ चल.
येस, हाय. मनन आलेला आहे आणि स्वप्नालीचे मम्मी पप्पा. हा, पहिले त्याच्या आधी आमची गोंडेस
स्माईल का स्माईल. हसा हसा.
कृष्णा.
कशी हसते, कशी हसते.
अहं. नाही, हाय हाय कर, हाय हाय.
ए, ते काकीला हाय करा. हाय कर. ए, काकीला उभी दाखव, दाखव कशी करते.
कशी नाचते ए कृष्ण? डान्स कशी करते कृष्ण? डान्स कशी करते? नाही. आणि स्वप्नालीचे मम्मी पप्पा तिथे बसले आहेत. आणि बघा धैर्याचं काय चाललंय. तर गाईज मस्तपैकी जेवले आणि बघा नाश्ता आहे. जेवले इथेच खाली आणि बाकीच्या सगळ्यांनी वरती जेवायला गेलेले आहेत.
मम्मी येते जेवण. मम्मी जेवायला ये.
अं, स्वप्नाली, कल्याणी, अरुणाताई.
मम्मीला आवाज आहे. ए, परी कुठे आहे?
कारण मला गोळी खायची होती म्हणून बसले.
परी दीदी
आता अर्धे पाहुणे कमी झाल्यात. संध्याकाळी अं, संध्याकाळपासून लवकर आलेले असतील मे बी, आणि तेव्हा मी नव्हती.
कुठे आवाज दे. पर्णिका दीदी,
असं आहे मग.
दीदी बोल, दीदी बोल, दीदी.
काय बोलते?
हाय कर, हाय गाईज.
हा
बोल हाय गाईज.
दीदी
तिकडे बघ दीदी.
पर्णिका दीदी कुठे आहे? तू जेवली? खाऊ काय? तू जेवली?
वर बघ फॅन. तू जेवलीस का? ए, तू काय जेवली सांग.
तू काय जेवली सांग.
भाजी चपाती. बोल ना. हा, काय जेवली सांग. ए, ते काकीला सांग काय जेवली.
पर्णिका, पर्णिका काय? हा,
पर्णिका नाही, दीदी बोल. पर्णिका दीदी कुठे आहे?
कंटाळली आहे ती. चल मम्मीकडे जायचंय.
तू कशी असते?
बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.